नमस्कार, मी लक्ष्मण हजारे, जनता न्यूज सेवनमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आंबेडकरवादी जनहित संघटना डोंबिवली यांच्यातर्फे आज प्रजासत्ताक दिनानिमित्त डोंबिवली ह्या ठिकाणी हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर मा कृष्णाजी वाबळे महाराज आळंदी यांचा आज कीर्तनाचा कार्यक्रम डोंबिवली ह्या ठिकाणी ठेवण्यात आला होता. सदर कार्यक्रमाला आंबेडकरवादी संघटनेचे अनेक पदाधिकारी व उपस्थित होते. महिलांची संख्या देखील लक्षणीय असून महाराजांचे कीर्तन ऐकून सगळे डोंबिवलीकर चकित झाले आहेत.
हे कोपरगावचे वारकरी, भोपर भोपर भटजीतला भट असू दे भले, मी पण भटजीच आहे ना हो, मी पण भटच आहे, मी कोणाचाच राग नाही करत. Every man is a his prize. आता आपण आता आपण त्यांच्या टिंगल्या टवाळ्या करून वेळ नाही घालवायचा. ते जरी आपल्यात आले आणि त्यांचा विचार जर समाज समावेशक असेल, धर्म समावेशक, तिने पूजा विधी करण्याचं सं मग बाबासाहेबांचं अंतःकरण एवढं मोठं आहे तर आपण का लहान ठेवा, म्हणून तुकोबाराय घोषणा करतात. मग आधी घोषणा बाबासाहेबांची आहे का तुकोबारायांची आहे हे समजून घ्या. बघा, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, ऐकताय ना? म्हणा बरं माझ्या मागे. ब्राह्मण करण्याची जर पवित्र
डोंबिवली शहरात प्रजासत्ताक दिनाचा एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरी करण्यात येत आहे, तरी आपण सर्व आंबेडकरी जनतेने किंवा आंबेडकरी विचारांना मानणाऱ्या सर्व नागरिकांनी एकत्र येऊन आपण या पुढची जी वाटचाल आहे ती एकत्रितपणेच पुढे जाऊया आणि नव्याने काहीतरी इतिहास या डोंबिवली शहरात घडवून दाखवूया. याच्या पुढचा कार्यक्रम संविधाना चौकात पार पार पडेल, तर सर्वांनी तिकडे निघूया.
आज आदी संघटनेच्या वतीने या डोंबिवली शहरामध्ये हा भव्य दिव्य कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की ह्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीच्या शाहीच्या संदर्भामध्ये आज या देशामध्ये ई व्ही एम मशीन असेल, लोकशाही असेल, धोक्यात आलेली आहे आणि लोकांच्या भारतीय ज संविधानाच्या माध्यमातून लोकांना विश्वास एकत्र करून आंबेडकरीवादी संघटनेच्या वतीने आम्ही लोकांमध्ये संघटनेच्या वतीने आम्हा आम्ही सर्व तळागाळातल्या लोकांना एकत्र करण्याचं काम या संघटनेच्या वतीने आम्ही क- करणार आहोत आणि देशाला योग्य दिशेने घेऊन जाण्याचं काम सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही सगळे करणार आहोत. जय भीम, जय भारत.